नमस्कार, Naukar Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. MPSC group C पदासाठीचा जो फायनल निकाल आहे तो निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. डिटेलमध्ये पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये जे मेरिट लिस्ट आहेत, त्याचबरोबर जे विश्लेषण आहे याबद्दलची माहिती. यानुसार पाहू शकता, महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे दिनांक 17 डिसेंबर 2023 रोजी नवी मुंबईसह औरंगाबाद, अमरावती, नागपूर, नाशिक आणि पुणे येथे घेण्यात आलेल्या महाराष्ट्र गट सेवा मुख्य परीक्षा 2023मधील तांत्रिक सहाय्यक गट क संवर्गाचा जो अंतिम निकाल आहे 10 एप्रिल 2024 रोजी जाहीर करण्यात आलेला आहे. आता त्यानुसार एका उमेदवाराची प्रस्तुत पदाकरता शिफारस करण्यात येत आहे. यानुसार सदर परीक्षेमध्ये सोलापूर जिल्ह्यातील श्री विकास घुगे अशोक बैठक क्रमांक देण्यात आलेला आहे. हे राज्यातून मागास वर्गवारीतून प्रथम आले आहेत. आता उमेदवारांच्या माहितीसाठी प्रस्तुत निकाल हा सर्वसाधारण प्रवर्गाकरता शिफारस ठरलेल्या उमेदवारांचे गुण कट ऑफ मार्क्स आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आले आहेत. प्रस्तुत निकालाआधारे शिफारसपात्र ठरलेल्या उमेदवारांचे शिफारसी विषयांकित परीक्षेच्या आवेदनपत्रातील दाव्यांच्या पृष्ठात नियुक्तीच्या वेळी त्यांची पात्रता मूळ प्रमाणपत्रांवरून तपासण्याच्या अटींनी अधीन राहून करण्यात येत आहे. उमेदवारांनी आवेदनपत्रात दिलेली माहिती खोटी अथवा चुकीची आढळून आल्यास अथवा आवेदनपत्रातील दाव्यानुसार आवश्यक प्रमाणपत्रांची पूर्तता नियुक्तीच्या वेळी न केल्यास शासन स्तरावर अधिसूचनेतील तरतुदीनुसार दावे तपासताना व अन्य कारणांमुळे अपात्र ठरणाऱ्या संबंधित उमेदवारांची उमेदवारी कोणत्याही टप्प्यावर रद्द करण्यात येईल. आता प्रस्तुत निकालानुसार मागास आरक्षित पदावर शिफारसपात्र उमेदवारांची शिफारस सक्षम प्राधिकरणाकडून तपासणी करण्याच्या अधीन राहून करण्यात येत आहे. आता यानुसार प्रस्तुत परीक्षेचा निकाल समांतर आरक्षणाच्या मुद्द्यासंदर्भात तसेच अन्य मुद्द्यांसंदर्भात न्यायालयात न्यायाधिकरणामध्ये दाखल असलेल्या विविध न्यायिक प्रकरणामधील अंतिम न्याय निर्णयाच्या अधीन राहून जाहीर करण्यात येत आहे. त्याचबरोबर प्रस्तुत अंतिम निकालातील ज्या उमेदवारांना त्यांच्या उत्तरपत्रिकेतील गुणांची पडताळणी करावयाची आहे अशा उमेदवारांनी गुणपत्रिके प्रोफाईलवर पाठवल्याच्या दिनांकापासून 10 दिवसात आयोगाकडे ऑनलाईन पद्धतीने विहित नमुन्यात अर्ज करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर इथे जे पाहू शकता, ज्या अधिकृत ज्या लिंक देण्यात आलेली आहेत त्या लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत, डाउनलोड करू शकता तुम्ही. त्याचबरोबर पाहू शकता असा निकाल आहे Maharashtra Public Service Commission MPSC Group C Services Main Examination Sub Inspector State Excise final merit list जी आहे ते चेक केली जाऊ शकते. अंतिम जी निवड यादी आहे, मेरिट लिस्ट जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये तुमचे मार्क्स जे आहेत ते मार्क्स तुम्ही चेक करू शकता, डिटेलमध्ये देण्यात आलेले आहेत मेरिट लिस्टमध्ये. त्याचबरोबर Maharashtra Public Service Commission, Maharashtra Group C Services Main Examination Technical Assistant यासाठीची जी फायनल मेरिट लिस्ट आहे ती सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. ह्या मेरिट लिस्टमध्ये तुम्हाला काही शंका असल्यास, प्रॉब्लेम असल्यास तुम्हाला दिलेल्या प्रोफाईल IDवरून ऑप्शन देण्यात आलेलं आहे. त्याद्वारे तुम्ही जी शंका आहे त्या शंकेचं निरसन करू शकता. डिटेलमध्ये त्याबद्दलची जी कंप्लेंट आहे ती टाकू शकता. अशा पद्धतीने जे मार्क्स आहेत, फायनल मार्क्स तुम्ही चेक करू शकता. इथे पाहू शकता घुगे विकास अशोक यांचा जो पहिला प्रथम क्रमांक आलेला आहे NTDमधून, याच्यानुसार जे मार्क्स आहेत ते चेक केले जाऊ शकतात. P1 marks आणि P2 marks, त्याचबरोबर टोटल मार्क्स देण्यात आलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुमचे मार्क्स जे आहेत तुम्ही चेक करू शकता. टेक्निकल असिस्टंट, त्याचबरोबर दुसरं जे पद आहे सब इन्स्पेक्टर स्टेट एक्साईज या पदाची जी फायनल मेरिट लिस्ट आहे ती चेक केली जाऊ शकते. या PDFची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, डिटेलमध्ये तुम्ही चेक करू शकता. अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती MPSC Group Cचा जो निकाल आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे, चेक केला जाऊ शकतो. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.